बातमी पाहूयात. कोल्हापुरातील खासबाग मैदानाची दुरावस्था झाली आहे. कुस्तीच्या मैदानात बांधकाम साहित्य ठेवल्यामुळे पैलवानांनी संताप व्यक्त केला. मैदानाच्या शेजारी सुरू असलेल्या Keshavrao Bhosale नाट्यगृहाच्या बांधकामाचं साहित्य हे सगळं मैदानात आणून टाकल्यामुळे या मैदानाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे संतप्त पैलवानांनी Khasbag Maidan Bachao मोहीम सुरू केली.
राखलेलं नाही, काय नाही. मागच्या वर्षी मी मैदान केलं का 29,000 रुपये भाडं घेतलं व्हॅट सहित वगैरे. का आम्ही काय पोटाकरता मैदान करतोय होय? जसं एक वेळ इथं कार पार्किंग केलं तर त्यावेळी आम्ही सांगितलेलं शासनाला की कार पार्किंग परत जर इथं केलं तर गाड्या म्हटलं सगळ्या कारखान्यात जाणार चेपा काढायला. तशापैकी हे परत जर काय मैदानात टाकलं तर हे स्क्रॅप म्हणूनच आम्ही तिकडे मोडीत घालणार.
कोल्हापूरमध्येच कुस्ती पोरकी झाल्यासारखं वाटायला लागले, कारण आपण जर कोल्हापूरची शाहू महाराजांच्या काळात जर परंपरा बघितली तर 150च्या वर तालमी होत्या आणि प्रत्येक पेटापेटात जसे दुकान उघडते तसे कोल्हापुरात तालमी आहेत. पण आता जर अवस्था बघितली की हाताच्या बोटावर मोजण्या इतपत जिथं तालमीत कुस्त्या सुरू आहेत. शाहू महाराजांचा आवडता खेळ, Shahu Maharaj स्वतः पैलवान होते, त्याच्यामुळं त्यांच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी कोल्हापुरात अस्तित्वात आहेत त्यामध्ये खासबाग आणि राधानगरी धरण हे प्रथम येते. आणि या मैदानाची जर दुरवस्था आम्ही जर उघड्या डोळ्याने पैलवान असून बघत असू तर आम्हाला ते सहन होणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.